नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा शासकीय मेडिकल कॉलेजच्या अधिष्ठाता तथा डीन डॉक्टर सुनीता रामानंद यांच्या अनागोंदी कारभाराबाबत विविध आरोप करत कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात आवाज उठवत कारवाई करण्याची मागणी केली होती. त्या अनुषंगाने डीन डॉक्टर सुनीता रामानंद यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. आता सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासकीय मेडिकल कॉलेजच्या अधिष्ठापदी प्राध्यापक डॉक्टर मनोज जोशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सिंधुदुर्गात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर करून ते सुरू करण्यात आले होते. आता विद्यार्थ्यांचे तिसरे वर्ष सुरू आहे, परंतु मागील 2 वर्षात OPD रुग्णसंख्या फार कमी झाली आहे. सध्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कार्यरत असलेले डीन व अकाउंट मॅनेजर नवले हे अत्यंत अनागोंदी कारभार करत आहेत, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे. या महाविद्यालयात औषध खरेदीसाठी लेखाशीर्ष केलेले नसल्याचा DPC मधून औषध खरेदीसाठी त्यांना पैसे देण्यात आले, त्यामुळे या ठिकाणी औषधांची देखील वानवा आहे. या महाविद्यालयात वर्षभरापूर्वी 25 डॉक्टर कंत्राटी पद्धतीवर काम करत होते, मात्र त्यातील केवळ 3 डॉक्टर्स आता कार्यरत आहेत. त्यांचे पगार देखील 3-3 महिने दिले जात नाहीत. दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करण्याची यंत्रसामुग्री या ठिकाणी उपलब्ध नाही. रक्तपेढी विभागात आवश्यक रक्तघटक नाहीत. शासकीय रुग्णालयाने ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या सिंधुदुर्गात दिल्या जात नाहीयेत, त्यामुळे सोयीसुविधा मिळत नसल्याने जिल्ह्यातील नागरिकांना गोवा येथे उपचारासाठी जावं लागतंय. त्यामुळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात ज्या काही समस्या आहेत त्या सोडवण्यात याव्यात अशी मागणी आणि विविध आरोप आमदार वैभव नाईक यांनी अधिवेशनात राज्य शासनाकडे केले होते. या मागणीची दखल घेऊन ही कारवाई करण्यात आली आहे.